Khopoli, Karjat आणि उरण नगर परिषदांमधील कंत्राटी सफाई कर्मचाऱ्यांच्या न्यायासाठी पुन्हा आंदोलनाचा मार्ग अवलंबण्याचा निर्णय घेतला आहे. प्रशासनाकडून कोणतीही कार्यवाही झाली नसल्यामुळे कर्मचाऱ्यांनी दिनांक बावीस एप्रिलपासून रायगड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले आहे. दिनांक पाच मार्च रोजी आमरण उपोषण सुरू होणार होतं, परंतु प्रशासनासोबत झालेल्या चर्चा परंतु प्रशासनासोबत चर्चा झाल्याने ते तात्पुरते स्थगित करण्यात आले होते. मात्र आता तब्बल दोन महिने उलटून गेले तरीही कामगारांच्या मागण्यांवर कोणतीही कार्यवाही झालेली नाही. म्युनिसिपल एम्प्लॉईज युनियनचे कोकण अध्यक्ष ॲडव्होकेट सुरेश ठाकूर साहेब, सरचिटणीस अनिल जाधव, कार्याध्यक्ष ॲडव्होकेट संतोष पवार, कर्जत युनिट अध्यक्ष राहुल जाधव, कार्याध्यक्ष राहुल गायकवाड, सचिव सिद्धार्थ सोनावणे, खजिनदार सुमित गायकवाड, महेश भवारे, मदन हिरे, उमेश गायकवाड, रमाबाई गवळे, नंदा गवळे, वैशाली गायकवाड, रतन गायकवाड, सारिका ओव्हाळ, चंचल सुपत, सूरज माने, मारुती जाधव, अनिकेत पवार, रोहित पगारे, मयूर जाधव तसेच खोपोली, कर्जत, उरण सर्व पदाधिकारी व उपस्थित होते. Bureau report, Karjat live.